नमस्कार, मी Vijay Kumbhar, तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये स्वागत करतो. बंधूंनो, ऊस ह्या विषयावर आपण थोडीशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. ऊसातली हुमणी असेल, ऊसातल्या ज्या हार्मफुल असणाऱ्या जमिनीतल्या ज्या आळ्या आहेत ह्या आळ्या ऊसाचं किंवा कोणत्याही पिकाचं खूप मोठं नुकसान करतात. हुमणी ह्याच्यावर खरं म्हणजे आपल्याला मृग नक्षत्रात चांगल्या पद्धतीनं नियंत्रण आपल्याला मिळतं. ते नियंत्रण आपण लिंबाच्या झाडाखाली जर एखादी पिवळी पाटी ठेवली आणि त्याच्यात जर लाईटचे ट्रॅप लावले तर हुमणीचे किडे आपल्याला तिथं बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये मिळतात. त्यानंतर हे हुमणीचे किडे एकत्र आल्यानंतर त्या त्या पाटीत पडतात आणि मरून जातात. तरीसुद्धा त्यानंतर ऊसाची आपली जून आडसाली लागण झाली, जून जुलैला लागण झाली, लागण झाल्यानंतर जर हुमणी लागली असेल किंवा लागलेली नसेल त्याच्या अगोदरच जर आपण बटलर एकरी 1 किलो ड्रीपमधून आपण दिलं तर आपल्याला अत्यंत चांगला त्याचा फायदा होतो. ते बटलर अशासाठी ड्रीपमधून द्यायचं की त्याच्यात एक जे मायक्रोरायझा आहे, त्याच्यात व्हर्टिसिलियम ठिकाणी आहे, त्यात एक निमॅटोड आहे. तो निमॅटोड जमिनीतल्या हुमणीच्या किंवा गुडद्याच्या आळ्या शोधून खाण्याचं काम करतो. समजा त्याच्या परिक्षेत्रात ती हुमणीची आळी नसेल, हुमणी किडा जर त्याच्या परिक्षेत्रात नसेल तर ह्या निमॅटोड त्या हुमणीला शोधत जातो आणि त्याच्या अंगावर वाढतो आणि हुमणीला खाऊन टाकतो. जमिनीतल्या मित्रकिडी सोडून जेवढ्या आळ्या आहेत तेवढ्या सगळ्या शोधून खाण्याचं काम बटलर करतं. अशासाठी ऊसाला ड्रीपमधून एकरी 1 किलो बटलर ड्रीपमधून एक 15 दिवसाच्या अंतरानं 2 वेळा दिलं तर जमिनीतला सगळा ज्या आळ्या आहेत ते मरून जातील. अर्थवर्म म्हणजे गांडुळावर मात्र याचा अजिबात परिणाम होत नाही, ही एक अत्यंत चांगली महत्त्वाची माहिती आहे. कारण हा निमॅटोड गांडुळाला खात नाही किंवा गांडुळावर त्याचा काही परिणाम होत नाही. ऊसाचं उत्पादन, ऊसाच्या फुटवा किती, ऊसाचे कांड्या किती, कमीत कमी खर्चात किमान 100 ते 125 टन उत्पादन आपल्याला ऊसाचं कसं काढता येईल या विषयावर आपण इथून पुढच्या काळात नेहमी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी चळवळ चालू आहे त्या चळवळीत सगळ्या बागायतदारांना, सगळ्या शेतकऱ्यांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.